आजचा आपला विषय काय? गोलावर चालणे. हा, दाखव श्रवण, तू चालून. ये जानू, तू पण पाठी. चला आदर्श, चल तू पण. चला अनन्या. छान, टाळ्या वाजवा बरं सर्वांनी.
तुम्ही फक्त बघा बघा त्याचं काय चुकतंय सांगायचं. थांबा बघा. हम्म, ठेवू दे ठेवू दे त्याला कसं ठेवायचं तसं. हा हा ठेवा. छान. हा ठेवा त्याच्यावर. इकडे इकडे अलीकडे. हा जवळ त्याच्या बरोबर. आणि ठेवा त्या दोन्हीवर. हा बरोबर दे. हा इकडच्या वर वेगळं ठेवा. हा छान. त्या दोन्हीच्या वर एक ठेवा आता ही दोन्हीच्या मधोमध. अरे वा. हा हे बघा, लहान गटांनी काय करायचंय? मनोरा तयार करायचा. बघा शिवम मनोरा तयार करून दाखवते आपल्याला. जवळजवळ चिटकून ठेवायचं. हा तसं. हा ठेवा. बघा त्याने मग मोठे मोठे सगळे टोपणं खाली ठेवायचे, खाली ठेवायचे ते पण. हा आता त्याच्यावर दुसरे त्याच्यापेक्षा लहान. हा ठेवा ते वर, पलीकड पलीकड. हा राईट. हा ठेवा ते पण काढून. हम्म जवळजवळ चिटकवायचे वरचे दोन. हा आणि त्याच्यावर ठेवा आता दुसरे. हम्म त्याच्यावर अजून ते ठेवा. अरे वा, अजून एक बसतंय. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी जोरात शिवमसाठी. प्रत्येकाचं दाखवा. हा विराजची काय आहे विराज?
विराज काय
छडी. बर.
काय बनवलंय अनन्या?
मनोरा. हा
ओवी तू काय बनवलंय दाखव बरं.
काय आहे?
हम्म.
बर, छान छान. टाळ्या वाजवा. श्रवण काय बनवलंय? बघ
काय बनवलंय? सरळ धर की श्रवण.
मग तर ते जेसीबीच वाटायला बाबा. हा नाही वाटायला काय बनवा लागला सांगा बरं? कोण काय बनवतंय? खुर्ची बनवा, रेल्वे बनवा, घर बनवा. हम्म.